आप सभी का स्वागत है हमारे नए cooking channel SHETTY'S VARIETY KITCHEN में, जहां हम आपको अलग अलग प्रांतों के विभिन्न रेसिपीज दिखाएंगे। तो चलिए आज की रेसिपी की ओर।
मित्रांनो, आजपर्यंत शेट्टीज व्हरायटी किचनमध्ये तुम्ही कोलंबीच्या अनेक प्रकार पाहिले आहेत. आज तुमच्यासाठी मी सुक्या मच्छीचीच एक रेसिपी घेऊन आलो आहे, जिचं नाव आहे वांगी जवळा. तर आपण आता वळूया वांगी जवळासाठी लागणाऱ्या साहित्याकडे. सर्वप्रथम चार वांगी घेतली आहेत कापून, त्यातल्या पाण्यात भिजवून ठेवले की ती काळी न पडो म्हणून. त्याचप्रमाणे मी एक दोनशे ग्राम जवला घेतला आहे, त्याला चांगलासा रोस्ट केला आहे आणि चांगलासा धुवून घेतला आहे दोन तीन वेळा पाण्यामध्ये. दोन मोठे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक. माझे तेलाचा डब्बा घेतलेला आहे. एक मोठासा टोमॅटो कापून घेतला आहे, कोथिंबीर कापून घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, मसाले घेतले आहेत, लाल मसाला आहे, मालवणी मसाला आहे, हळदी आहे, कांदा लसूण एक मसाला घेतला आहे मी, कोकम घेतले आहेत, मिरची आणि लसूण व्यवस्थित चेचून त्याचा ठेचा घेतला आहे आणि चवीसाठी मीठ घेतलं आहे. तर आता आपण वळूया जवला वांग्याची भाजी बनवण्याकडे. सर्वात आधी आपल्याला कढईत जरा जास्त तेल घ्यायचे, लक्षात ठेवा. कढईत जरा जास्त, कारण हा ही जी भाजी आहे ती फक्त तेलात होणार आहे. त्यात मी आता जो ठेचा घातलाय तो आपल्याला ह्या तेलामध्ये शिजवायचा आहे व्यवस्थित. त्याचा जो कच्चापणा आहे तो गेला पाहिजे. बघा तेल पण कसं तडतडतंय आणि त्यामध्ये मी हा जो ठेचा घातलाय मिरची आणि लसणीचा, त्यात मी आलं नाही घातलंय. कुठे कुठे मिरची चेचूनच घालतात, सॉरी लसूण चेचून घालतात. मी मात्र मिरची आणि लसूण दोघांना व्यवस्थित त्यांचा एक ठेचा बनवलाय, चेचलेले आहेत ओबडधोबड असे आपण ठेचून त्याला आपण ह्याच्यात त्या तेलामध्ये जास्त तेलामध्ये करतोय. कारण हा ही जी भाजी आहे सुक्या जवळी वांग्याची भाजी खूप फेमस आहे व ती भाजी जास्त करून तेलावरच होते. पाणी फक्त नाम मात्र पाणी आपण ह्या यूज करायचं, लक्षात ठेवा. आता जो कांदा कट करून घेतलाय आपण तो पण ह्याच्यामध्ये चांगलासा फ्राय करायचा. त्याचा जो गोडूस प्रमाण आहे, कांद्याचा जो एक गोडूस असतो पणा असतो, त्याला आपल्याला दूर करायचा आहे. त्यासाठी कांदा हा व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे, लक्षात ठेवा मित्रांनो. कांदा व्यवस्थित फ्राय झाला नाही तर मग त्याचा गोडूस प्रमाण लागतो. आता कांदा बघा मस्त फ्राय झालाय. आता मी जो एक टोमॅटो कापून घेतलाय तोही यामध्ये घालीन. हे बघा चांगलासा मला ते टोमॅटो कांदा चांगलासा माझा फ्राय झाला. त्यासाठी मी थोडासा मिठाचा पण वापर करीन, कारण मीठ तुम्हाला माहिती आहे की मीठ हे टोमॅटोला किंवा कांद्याला गळवतं. थोडासा मीठ आता मी घालतोय आणि थोडासा आपण कोथिंबीर जी कापून घेतली आहे त्यातली थोडी कोथिंबीर मी याच्यात वापरीन आता. आणि हा जो मला आता आहे हे व्यवस्थित कांदा आणि टोमॅटो हा चांगलासा शिजला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला मसाले घालायचे. आधी हे जरा कांदा टोमॅटो जरा कांदा पण शिजला, टोमॅटो शिजला, त्याच्यानंतर आपण जे मसाले घेतले ते आपल्याला टाकायचे. अजून जरा थोडंसं शिजवतोय मी, अजून थोडंसं शिजू द्या. आता आपण आपण जे मसाले घेतले आहेत म्हणजे आपला घरगुती मिरची पावडर घेतली आहे आपण, त्याच्यानंतर मालवणी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. मी जे साहित्यामध्ये सांगितले तुम्हाला त्याबरोबर हळद घेतलेली आहे आणि कांदा लसूण मसाला आपण जो घेतला आहे तो तुम्ही याच्यात घालायचा. अगर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही हे बाकीचे जिन्नस तुम्ही वापरू शकता. मिरची आपल्या ज्या घरी ठेवीमध्ये आपल्या मसाला डब्यात जे असतात ते आपण तुम्ही वापरू शकता. ह्यामध्ये बघा किती सुंदर कलर आलाय बघा. ह्यात मी काहीही घातलेले, आपल्याला थोडं शिजवण्यासाठी ह्याच्यावर ढाकण ठेवावं लागेल. एक पाच दहा मिनिटासाठी हा शिजू दे. ह्याला एक शिजल्यावर बघा आता शिजून झालेलं आहे माझं शिजून. हे बघा आता थोडंसं मी फक्त थोडंसं पाणी घालतोय, कारण हा जो मसाला आहे तो शिजला पाहिजे, चिकटला नाही पाहिजे. आणि जो कढीपत्ता माझा राहून गेलेला तो आता मी घालतोय. तुम्ही सुरुवातीला फोडणीलाही हा कढीपत्ता यूज करू शकता. मी आता घातलाय कारण तो जळू नये म्हणून, कारण आपण जेव्हा ठेचा घालतो त्यावर हा कढीपत्ता जळू नये म्हणून मी घातलाय. आता आपण असे प्रकरण हे बघा परत थोडा ठेवलेलं मी, आता पाणी सोडायला सुरू झालेलं आहे. हे बघा किती व्यवस्थित छानसा कलर आलेला आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. मसाला पूर्ण आणि तेल पण सोडायला मसाल्याने सुरुवात केली. आता जी कट केलेली वांगी आहेत ती पूर्ण वांगी आपण ह्या मसाल्यात घालू. बघा ही जी वांगी आहेत कट आधी वांगी घालून टाकायची, कारण वांगी ही लवकर शिजतात लक्षात ठेवा, आणि जवला त्याच्या आधी शिजतो, म्हणून आपल्याला आधी वांगी घालून आपला जो मसाला आहे तो ह्याच्यामध्ये पूर्ण घालायचा आहे. बघा कलर बघा किती छान सुंदर कलर आलेला आहे. कारण ह्या लक्षात ठेवा ह्याच्यात तेलाचा वापर थोडासा जास्त होतो. आपल्याला जर पातळ रसा पाहिजे असेल तर मात्र पाणी वापरा. हे बघा तेल सोडायला सुरुवात केलेली आहे मसाल्याने माझ्या. हे बघा आता आपल्याला जो आपला सुका जवला आहे, जो आपला सुका जवल्याला मी भिजवून धुवून, मी सांगितलं धुवून त्याला रोस्ट करून घेतलेला हा जो सुका जवला आहे तो तुम्ही ओला जवला यूज करू शकता. त्याच्यासाठी पाणी जर जास्त वापराल तर तुम्ही भाकरी किंवा भाताबरोबर खाऊ शकता. मी थोडंसं पाणी कमी केले की मान थोडंसं. आता आपण जे आपण कोकम घेतलेले आंबटपणासाठी तो कोकमही यात त्याचा घालून टाकूया. चार पाच कोकम मी घेतलेले आहेत. हे बघा व्यवस्थित आहे. जवला, कोकम, वांगी याचं जे मिश्रण आहे हे महाराष्ट्राचं सर्वात फेमस गोष्ट आहे मित्रांनो. खूप जण बनवत असतील जवला, सुका जवला. जेव्हा पाऊस असतो त्यावेळेला मच्छी मिळत नाही, त्यावेळेला हे सुका जवला सुक्या मच्छीची भाजी होते. हे बघा आता घालूया आपण यात कोथमीर. बघा किती सुंदर झालाय बघा, त्याचा जो टेक्स्चर आहे किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. हे बघा सुका जवला आणि वांग्याचं हे हे फक्त तुम्हाला बघायला मिळेल SHETTY'S VARIETY KITCHENवर. आता आपण एक पाच दहा मिनिटासाठी त्याला ढाकून ठेवून देऊया. हे बघा आता हा पूर्ण पाच दहा मिनिटं झालेली आहेत. आता चांगलासा शिजलाय बघा, किती छान दिसतंय बघा. हे बघा किती छान दिसतंय, पाहू शकता. कोकामुळे थोडासा काळा कलर येतो आपल्या, कोकम आपण घालतो पण कोकमाशिवाय त्याला टेस्ट नाही येणार. हे बघा हे बघा किती सुंदर आहे. वांगी पण छानशी सुं शिजलेली आहेत. तुम्ही असे हे करून क्रॉस करून थोडंसं पाहू शकता. हे बघा वांगी मस्त शिजलेली आहेत.
हे बघा, परत एक थोडा पाच मिनिटासाठी ठेवूया. वांगी थोडीशी कच्ची वाटतायत मला म्हणून. हे बघा, आता तेल पण सोडायला, छानसं तेल सोडायला सुरू झालेलं आहे. याचा अर्थ आपला आपली जी डिश आहे सुका जवळा आणि वांगी ही तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय. तुम्हाला हे फक्त आणि फक्त मिळतंय शेट्टीज व्हरायटी किचनवर. आमचं चॅनल ज्यांनी फर्स्ट टाइम पाहताय सबस्क्राईब करा. आपण कुठून पाहत आहात हे आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या डिश तुम्हाला आवडत असतील तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहा. हे पहा किती छानसा कलर आलाय बघा, सुका जवळा आणि वांग्याची भाजी. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या आठवड्यात कोण नवी भाजी घेऊन. Thank you.